आपल्या गावाकडल्या घरापुढे जी जास्वंदीची झाडं आहेत ना, भरपूर असे जास्वंदीला लाल भडक फुलं लागलेले आहेत. पाऊस बऱ्यापैकी होता ना, त्यामुळे छान असं झाडाचीही वाढ झालेली आहे आणि देवपूजेसाठी भरपूर असे फुलं दररोज निघत आहेत. श्री स्वामी Samarth, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये आणि मी भक्ती. आणि काल आपलं जेवण झालं. आज दिवसभर इतका थकवा होता, घरातले कामं करून दिवसभर आराम केला आणि आता तयार झाले आरतीला जाण्यासाठी. आज आहे तिसरी आरती, तर आमच्या तिसऱ्या जाऊबाईच्या घरी आहे. तर चला मग जाऊया आणि आजचं देवघर दाखवायची. आपली पूजा आरती झालेलीच आहे माझी. कारण इतकं छान आहे, वारं छान असं सुटलंय. पोरं गेलेत पप्पासोबत बागेत, नणंदबाई बसलेत तिथं, धार काढायला जाणार आहेत आता. गोगी हे आमच्या शेतान गित्ता. धारेचा टायमिंग झालाय आता. श्रावण महिन्यात पिकतात ना, ती पहिलाही झाला, ही दुसरा बहार आहे आता. ही दिवाळी दसऱ्यात पिकतील, दसऱ्यात. एका झाडाला बघा ना किती सीताफळं लागलेत, 100 पेक्षा जास्त सीताफळ आहेत. ते आमच्या नंदबाई म्हणतात की ही तरणं झाड आहे, म्हातारं झाड नाही. आणि आमच्या घराच्या पाठीमागे ते भरपूर आहेत, ते जुने झाड आहेत, म्हातारे झालेत, हे तरणं झाड आहे म्हणून. झाडात पण तरणं म्हातारं असते. ये मुझे अब पता चला, पहले पता नहीं था झाड भी तरना म्हातारा होता है. लेट करंट मारते का काय आता? ऊ करते मी तिच्या जवळून येते तर. कसं समजलं ना मी कुठं तर चालले, साडी घातल्यामुळं माझ्या पुढे पळतोय शाना. टाया घरी जा, मी गाडीवर जाणार आहे, तुला नाही नेऊ शकत. त्यात तर निघालोय आम्ही, पण आहो थोडंसं बागात गेले म्हणून मी आले. मला इथं भोपळ्याच्या वेलाला भोपळे बघायला, तर इतके ही आहे ना इथं, म्हणजे उकंड्यावर आलाय हा वेल. खात हे भरपूर शेणखत असल्यामुळं. तर तुम्हाला दाखवते, मला दोनच भोपळे दिसले छोटे छोटे. हे बघा, दिसलं तुम्हाला? हे बघा, हा एक भोपळा आहे आणि हे बघा हा एक आहे. आणि असं उकंड शेणखत आहे ना, त्याच्यावर आलाय. लाडू इतका छान खेळत होता ना, गप्पा पण गोडगोड मारत होता. पण काय करायचं, बाजूला ट्रॅक्टर चालू होतं ना, ट्रॅक्टरवरला आवाज होता, त्यामुळे मला रिअल आवाज इथं टाकता आला नाही. आणि मेन म्हणजे मी मुलांचे खास करून व्हिडिओ जास्त का बनवते, त्यांच्या आठवणी सेव्ह करून ठेवते. मोठं झाल्यानंतर त्यांना बघायला खूप आवडेल. कारण मी Samarthच्या छोटा असतानाचे इतके व्हिडिओ बनवलेत, त्यांचे एक स्पेशल चॅनल आहे, तिकडं मी त्याचे जास्त तर शॉर्ट बनवते. ते बघून इतका खुश होतो ना, त्यामुळं मला डेली ब्लॉगमध्ये पण त्यांना जास्तीत जास्त दाखवायचं असतं.
काय खाते तू?
आणि खेळून झाल्यानंतर इथं फरसण खातोय, त्याला खूप आवडतोय फरसण.
बर, फलशन खाते. कशा आहे? छान आहे, छान आहे. लाईट गेली आमच्याकडं, काय करावं?
छान आहे फरसन. लाडू परत बाहेर गेला खेळण्यासाठी. तर दादा नसल्यामुळं ना त्याला आज करमतच नव्हतं घरी. मग मीही त्याच्यासोबत थोडंसं खेळत होते माझं काम करत करत, कारण मग किरकिर करतो, किरकिर करून मग परत अंग गरम होतं, ताप येते, त्यामुळे जास्त काळजी घ्यावं लागतं. आणखीन तो छोटाच आहे.
कोण आलं रे? आय नको
पकड्या बैठो, गणपती बाप्पा आला.
सोबत माझे काय आणले खाऊ? मेले काय केस ग माझे केस, वा वा, तुम्हाला सगळा खेळच वाटत.
गणपती बाप्पा मोरया.
सरक, तुझा डाळिंब मध्येच नाचतय.
हंची डोक्यात.
मावशी धरून बसली आहे. तुम्ही पडता पण मावशी पडत नाही गाडीवर. लोकांना खरंच मावशी वाटत तुमची. मी पण नाही बरं का, मी यांची बायको आहे, बायको. मी येते इकडून. हे बघा आमचं इंग्रजकालीन कॅनल. तर पाणी आहे इथं, म्हणून आम्ही इकडून चाललोय. आ ए थांब थांब, इथं मला साप दिसलेला. अरे बूट हातात घे की. मागच्या वेळेस या पहिल्या दगडापाशी साप दिसलेला. हातात घे ना, चल लवकर. हे इंग्लिश स्कूलचे लेकर लय डोक्याचा वापरच करत नाहीत, नुसते इंग्लिश वाचायच करतात. भागो. यातलं थंड हवेचं ठिकाण. ए मला पण जागा ठेवा पुढे.
मावशे welcome.
तो रूस आहे, तो रूस. ऐक ऐक, तो रूस आडवाचे आले की.
आमच्या जाऊबाईच्या घरी गेलो आणि तिथं स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि राधा करत होती इथं मोदक. तर मी तिला तीच म्हणत होते ऑर्डरप्रमाणे मोदक करून मिळतील मिळतील, आपण ऑर्डर घेऊया का. त्यानंतर वांग्याची भाजी होती. इथं दोघींनी मिळून वांगे चिरले. मीही थोडेसे उशिराच गेले होते पण थोडे चिरू लागले आणि लाडू राहायला लागला मोदक बघून मोदक खायचे.
बस झाले.
मग वहिनीने त्याला दोन मोदक दिले आणि तो खाल्ला बरं का, त्याला आवडतात मोदक.
अजून पाहिजे?
आणि बाहेर छान असं हे झुला केला होता, तिथं खेळले.
हा, संपली.
त्यानंतर बघा पोरांचं फुलं घे हे घे चालूच असतं. Samarth, Samrat, आमई, निशिता या ठिकाणी खेळत होते. त्रिशा पण होती पण ती मम्मीकडे घरी गेली. तर खूप छान असं खेळत होते. काकी त्यांना ओरडत होती, त्यामुळे काकीने इथं त्यांना पद्धतशीर बसून खेळायला लावलं होतं. कारण स्वतःचे लेकरं स्वतःला भेट भेट नाहीत, पण दुसऱ्यांना कोण दाब दिलं का लगे गपचूप एका जागेवर बसतात.
लाडू करमत आहे का तुला? अरे बापरे.
लाडू कसा करतोय बघा ना, तोंडामध्ये मुद्दाम लाडू पकडतोय बॉल.
केशरा हिरे मुकुट शोभतो बरा, रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना प्रती. जय देव जय देव लंबोदर विरक्षावे प्रवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव अनंत अनंत पूजन भवानी.
जाऊबाईकडे गेलो, तिथं आरती केली, परत हळदी कुंकू आणि प्रसादही दिला. तर हे आहेत सासूबाई, त्यांनी हळदी कुंकू लावलं. आणि आता जाऊया आपण मोठ्या गणपतीकड आरती करण्यासाठी. आणि इथं पोरांचं चाललेलं होतं, खेळतात ही, 5 मिनिटात बिघडतात ही. आणि आम्ही आलो आता गणपतीकडे. गेल्यानंतर अगोदर लहान मुलं गेली दर्शन घेण्यासाठी. आणि बघा, छान अशी तयारी आरतीची झालेली होती. त्यानंतर लाडूही गेला आणि निशितासोबत हात जोडून पलीकडे त्रिशा पण आहे.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आरती झाल्यानंतर लगेच सगळे प्रसाद घेण्यासाठी पंक्ती बसल्या. तर हे बघा, दररोज आमच्याकडनं गणपती बसल्यापासून विसर्जनपर्यंत दररोज एकाची आरती असते आणि महाप्रसाद असतो. त्यानंतर आम्हीही जेवणासाठी बसलो. मस्त असं जेवण होतं.